गुड मॉर्निंग मित्रांनो. कालचा आपण वीक ऑफ घेतला होता. तर 18 तारीख आहे आजची. <clears throat> सकाळचे वाजले 2 वाजून 51 मिनटं. आपण 3:30 वाजताची रिझर्वेशन trip घेतली आहे एअरपोर्टची. पिंपळे सौदागरवर नाही, 309 रुपये काहीतरी दाखवले. आपण निघतोय. आपण आधी गॅस भरून घेऊ, कारण काल आपण गेलो होतो पण आपलं पोट दुखत होतं माझं. काय खाण्यात आलं होतं काय माहिती, परवा आपलं सगळं जाम झालं होतं. सो जास्त trip केल्या नाही, 4-5 trip केल्या. भोसरीची trip भेटली लगेच घेऊन मी 9:30 का 9 वाजताच मी 8:30 का 9लाच मी घरी निघून गेलोय. काल काय काम केलेलं नाही आपण, 1350 रुपयाचंच काम केले. सो व्हिडिओ काय बनवली नाही. आणि आज उठलो होतो 2 वाजता आणि रिझर्वेशन बघितली तर पिंपळे सौदागर दिसली. म्हणलं चला थोडा आराम पण होईल आणखी. तर गाडी वगैरे वॉश केली, रात्री गाडी वॉश केली नव्हती, तर गाडी वॉश करून घेतली आणि निघालोय आपण आता. CNG अर्धी टाकी आणि एक गाडी CNG आहे, 2 गाड्या पेट्रोल आहे आपल्याकडं. तर काल रेट पण भेटत होता ओलाला, चांगले चांगले trip पडत होत्या, पण आपली बॉडी आपली साथ देत नव्हती. सो मी डिसिजन घेतला, म्हणलं मुद्दाम बॉडीला स्ट्रेच करण्यापेक्षा परत जास्त काय होईल त्यापेक्षा मी आराम केला. आता आज पण सर्च दाखवते वर, पण मी आता रिझर्वेशन घेतली, सो मी डायरेक्ट एअरपोर्टला जाईल. तिकडं बघू, तिकडं जर trip नसेल किंवा फ्लाईट कमी असतील आणि गाड्या जास्त असतील तर आपण एअरपोर्टला स्टेशनला जाऊया. तर बघू काय करतोय, कसं करतोय, करतो अपडेट. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, एंट्री केली. कॉल करायचा आधी कस्टमर राईड अशी असेल तर राईड कन्फर्म करून घ्यायची. तर कॉल केलाय, सोसायटीच्या खाली थांबलोय लोकेशनला आणि बघू 25 ते 30 मिनटं लागतील पोचायला एअरपोर्टला. तर इथून कस्टमर किती वाजता येते, 10 मिनटं आपण लवकर आलोय. आले लवकर तर ठीक, नाही तर मग वेळेत आपण निघूया. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडलंय. ऑनलाईन पेमेंट होतं, किती भेटले काय माहिती, पाहिलं नाही. आणि इथनं आपल्याला trip भेटली परत, पिंपळे सौदागरच भेटली वाटतं, पण रेट काय एवढा विशेष नाही, 240 का काय तर दाखवले. घेतली मी, पहिलीच राईड पडली. परत इथं वेट करण्यापेक्षा, इथून स्टेशनला 8 किलोमीटर मोकळं जाण्यापेक्षा आपण घेतली trip. First जी trip पडली आपल्याला आणि निघालोय आता परत ॲरोमॉलला कस्टमरला पिक करायला. या कोपऱ्यावरनं गाडी ठीक आहे, गाड्या जास्त दिसतात आहेत, गर्दी आहे. अजिबात इथं उभं राहायचं नाही आणि इथनं कस्टमरला पिक नाही करायचं आतून. सरळ सरळ ॲरोमॉलला बोलवायचं आणि कस्टमरला कॉल करायचा. ठीक आहे, चला आपण कस्टमरला कॉल करू, कुठे आहेत बघूया.
आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, ड्रॉप केले. 395 रुपये झाले, 230 रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं ओला आणि रॅपिडो चालू करतो. उबेरला एक वाजली होती बानेर, पण ती छोटीशी होती, नको आपल्याला. स्टेशन किंवा आपण एअरपोर्टची राईड बघतोय. हवं तर आपण वाकड साईडला हळूहळू सरकू, बघूया. 520 रुपयाचं अर्निंग झालंय सकाळपासून, दोन राईड. ओलाकडनं राईड पडली आपल्याला स्टेशनची. बराच वेळ, 10 एक मिनटं झाले आपल्याला राईड काय पडत नव्हती, 10-15 मिनटं. सो आपण जागा बदलली, थोडंसं पुढं सरकलो आणि परत जिथं होतं तिथनंच आपल्याला राईड पडली. 230 रुपये आले ओलाकडनं पुणे रेल्वे स्टेशन. तर ठीक आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. काही 1.5 किलो, 1.8 किलोमीटर लांब आहे. तर आणि जायला काय 25 किंवा 30 मिनटं हार्डली. तर ठीक आहे, स्टेशनला गेल्यावर अपडेट करतो. आलोय आपण स्टेशनला, कस्टमरला सोडले. 242 रुपये कस्टमरचं बिल झाले, 229 रुपये आपल्याला दिले. आता इथं जागा तर नाही, आपल्याला बहुतेक बाहेर थांबायला लागेल. ठीक आहे, हरकत नाही. इथं दाबू का? दाब. आज पण परत वेळ चाललाय स्टेशनला. आपण जवळपास एक तास झाला आपल्याला राईड नाहीये. स्टेशनपासून आपण आता एअरपोर्टला आलोय. आता इथे एव्हिएशन फ्युलच्या गाड्या चालल्यात. 40 कॅब आहेत पुढं. मी आलो तेव्हा 60-70 दाखवल्या होत्या, पण ते लय स्लो गेल्या पुढं. तर ठीक आहे, आता एक राईड जर आपण उबेरकडनं घेतोय तर आपल्याला 100 रुपये एक्स्ट्रा भेटेल इन्सेंटिव्ह. शेवटी वाट बघून आपल्याला राईड पडली. बऱ्याच राईड गेल्या, पण ते एक निगडीची ॲक्सेप्ट केली होती पण झाली नाही. आणि बाकीच्या काय आपल्या अपोजिट डायरेक्शनच्या होत्या, ते घेतल्या नाही आपण. शेवटी हिंजवडी फेज 1 365 रुपये पडले आणि ही राईड आपण ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला 100 रुपयाचा इन्सेंटिव्ह पण भेटेल. म्हणजे आता यामध्ये 300 रुपये जरी भेटले आपल्याला आणि 100 रुपये इन्सेंटिव्ह, 400 रुपयेपर्यंत भेटायला पाहिजे या राईडची. तर कस्टमरला कॉल केलाय, येतो बोललेत. इथं का गर्दी लागली असं उताराला चढायला कधीच होल्ड करू नये गाडी. आणि थोडीशी चालवताना अर्धा क्लच आणि अर्धा ॲक्सिलेटर दोन्ही ठेवायचं. ब्रेकवर कधीच गाडी घ्यायची नाही अशा टायमिंगला, मागं जाते रिवर्स. तर ठीक आहे, आता पण मी ब्रेक दाबलेलाच नाही, फक्त क्लच आणि ब्रेकवर गाडी जागेवर उभी आहे, थोडी थोडी समोर ठेवतोय म्हणजे, आणि ॲक्सिलेटर देत राहायचं, ब्रेक नाही वापरायचा अशा टायमिंगला. थोडी गिअरवर गाडी होल्ड धरायची आणि ॲक्सिलेटर प्रेस करत राहायचं, म्हणजे आपल्याला गाडीवर कंट्रोल राहतो. तर ठीक आहे, चालतंय. आलोय आपण हिंजवडीला. लक्ष्मी चौकातनं लेफ्ट होता PG. तर वेट टाइम भेटलाय थोडासा आपल्याला आणि कस्टमरचं बिल झालंय 554 रुपये. आपल्याला दिले 358 आणि 100 रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह भेटला. दोन राईड आपण एअरपोर्टपासून पिक केल्याचा, तर 458 रुपये आपल्याला या राईडला भेटलेले आहेत. तर 458 म्हणजे 750 आपलं झालं. तर 750 आणि 450, 7, 8, 1200 रुपये. 1200 रुपयाचं काम झालंय. टाइम झालाय 7:45 आणि गाडी चालली 94 किलोमीटर. 100 रुपये भेटल्यामुळं जो आपण थांबलो थोडंसं ते मॅनेज झालं आणि या राईडला रेट पण ठीक भेटला म्हणता येईल. कस्टमरकडनं पण जास्तच पैसे घेतलेत. ठीक आहे, आता इथनं आपण पुढं जाऊन नाश्ता करू. नाश्त्याला नॉर्मलच खाणार आहे, पोट दुखत दुखत होतं काल, तर उपीट वगैरे खाऊ. ठीक आहे, बघतो आता किती. आता इथं रेट ट्रिप पडतात आहेत ओलाच्या, उबेरच्या, पण तेच 9 रुपये, 8 रुपये, 9 रुपये. तर उबेर इथं आता बंद करतो, ओला आणि रॅपिडो चालू करतो. हिंजवडीला फेज 1ला लक्ष्मी चौकात आपण नाश्ता केला आणि तिथनं थांबलो व्यवस्थित. एक राईड बघितली, गॅस भरायला गेलो CNG पंपावर. प्रेशर नव्हता, जेवढा बसला तेवढाच भरला. 180 रुपयाचा गॅस बसला आणि तिथनं गॅस भरता भरताच आपल्याला पंचशील टॉवर, येरवडा लूप रोड तिथली राईड पडली, आपण घेतली. 292 कस्टमरचं बिल होतं, 300 रुपये दिलेत. तर आता आपण गेटमधनंच बाहेर पडतोय आणि इथनं आता फ्लाईट तर नाही आहेत, सो आपल्याला स्टेशनला गेलेलं परवडल किंवा इथनं मधनं पडली तर ठीक, पण नाही पडायची इथनं असं वाटते. तर सरळ आपण जाऊया. आता आपला अर्निंग जवळपास 1500 1500 झाले. थोडं स्लो आहे, थोडं कसलं बरं स्लो आहे, कारण गॅप पडतोय. आता 2 दिवस झाले, आता रुटीनच बसत नाहीये. मागचा आठवडा चांगला रुटीन केला, हा आठवडा थोडंसं मागं पुढं मागं पुढं चालू आहे. काल तर काय बरंच वाटत नव्हतं, तरी आपण 1300 रुपयाचं केलं होतं या टायमिंगच्या आधी 7:30-8पर्यंत आणि आज पण आपलं 1500 झाले. तर आता इथून स्टेशनला बघूया.
तर आपण स्टेशनला येत होतो, तिथनं कस्टमरला सोडलं पंचशील टॉवरला. तिथनं आपल्याला स्टेशनची राईड आली संगमवाडीपासनं. तर कस्टमरचा कॉल पण आला, 30 रुपये त्यांनी एक्स्ट्रा ॲड केले होते आणि 136, 136 झाले कस्टमरचं बिल, 1650 आपलं अर्निंग झाले. तर आता इथं आपण नेक्स्ट राईडसाठी आपण वाट बघतोय. तर आपण स्टेशनला थांबलो, बराच वेळ नंतर राईड पडली आणि राईड येत होत्या पण त्याच त्याच राईड परत परत येत होत्या. म्हणजे मुंडवा, कोंडवा, हडपसर, एक फुरसुंगीची होती त्याच राईड. आणि ओला, उबेर, रॅपिडोला सगळ्या ॲपला त्याच त्याच राईड परत येत होत्या. तर आपण थांबून राहिलो, म्हणलं नाही आपण घेऊया व्यवस्थित राईड. तर शेवटी मग एक राईड पडली आपल्याला भोसरीची. भोसरी म्हणजे जय गणेश साम्राज्यच्या इथनं ती राईड होती, साईनाथ हॉस्पिटलच्या इथं. तर कस्टमरला सोडलंय आता आपण आणि 279 बिल झाले, 1636 असं बिल आहे टोटल. तर 1926, 1925 रुपयाचं आपलं काम झालंय टोटल. तर आता इथं आपण घरी, आता गॅस मी काय भरत नाही, अर्धे टाकी आहे, एक गाडी खाली बसेल मला माहिती आहे. आणि इथून मग आपण आता डायरेक्ट घरी जाऊया. इथनं काय 5 किलोमीटर माझं घर असेल, 4-5 किलोमीटर. तर डायरेक्ट आता भेटूया उद्या.